काम झालेलं आहे तिकडे व्यवस्थित जेवण वगैरे आहे, 2 टाइम परत पाणी स्वच्छ, सगळ्यांना वेगवेगळे रूम दिलेले आहे. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे खूप चांगलं आहे असं कोरोनावरती नियंत्रण आणण्याचं त्यांनी खूप चांगलं हे केलेलं आहे. सोशल डिस्टन्सिंगचं व्यवस्थित पालन केलं गेलं. जेवण वगैरे तिकडले जे डॉक्टर्स आहेत आणि जे सगळे स्टाफ लोक आहेत ते सगळे व्यवस्थित होते. आणि असं काही घाबरण्यासारखं नाही आहे. कोरोना हा विशेष करून लोकांच्या मनात जी भीती निर्माण झाली आहे कोरोनाबद्दल की खूप असं वेगळ्या पद्धतीने लोकांचा नजरिया असं बघण्याचा, पण असं काही नाही आहे. इथे आल्यावर पण व्यवस्थितरित्या सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करून स्वागत केलेलं आहे चांगलं विशेष. बोला बोला बोला. त्याच्यानंतर माझ्यासहित पहिला मला ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला होता कोरोनाचा. मग थोडं घशात खवखव वगैरे होतं, ताप वगैरे जाणून होतो, त्याचीच लागण सगळे फॅमिलीला पण झालेली माझ्या, त्यामुळे त्यांना पण घेऊन गेलेले आहे व्यवस्थित. तिकडे ट्रीटमेंट वगैरे केली. इंडिया बुल म्हणून पनवेलला आहे, तिकडे आम्हाला ठेवण्यात आलेलं. तरी प्रभागातल्या सर्व नागरिकांनी विशेष करून राजूभाईंनी असे सगळे आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे अशा रीत्या. आणि कोणी काही घाबरण्यासारखं नाही आहे, काय फक्त काळजी घ्यायची व्यवस्थित, सोशल डिस्टन्सिंग आणि आपले हात वगैरे सारखे साफ ठेवायचे, शक्यतो गर्दीत जाणं टाळायचे आणि जेवढं जमेल तेवढं व्यवस्थित आपल्या परिवाराची आणि आपली काळजी घ्यायची आहे. माझ्याबद्दल झालं तसं कोणाबद्दल होऊ नये, फक्त एवढीच एक अपेक्षा. गोळ्या औषधं त्यांनी टोटल 5 दिवसाचा आम्हाला कोर्स दिलेला, 3 गोळ्या दिलेल्या, 3 टाइम गोळ्या दिलेल्या. ते खाल्ले की व्यवस्थित तुम्हाला हे प्रॉब्लेम म्हणजे काय असेल खाऊन वगैरे त्या गोळ्या 5 दिवसाचा टोटल कोर्स दिलेला. त्याच्यानंतर 78 तास ते बघतात आपल्या शरीरामध्ये काय बदल होतो का किंवा काय होतो का म्हणून. तर तसं काही नाही जाणवलं की ते कमीत कमी 10 दिवस तरी तिथे ट्रीटमेंट करतात आणि त्यानंतर सोडून देतात. आणि एकदम उत्कृष्टरित्या तिकडे त्यांनी प्रशासनाने चांगलं काम केलं.
तेथील खर्च हा आपल्याला काय करावा लागला का तिकडे?
नाही, आणि खर्च एक विनामूल्य सगळं जे काही झालं सगळं नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे त्यांनी खर्च.
काय नाही.
जर महानगरपालिकेतर्फे जर तुम्ही ट्रीटमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये कोणताही तुम्हाला शुल्क स्वीकारलं जात नाही. सगळी ट्रीटमेंट पाण्याच्या बॉटलपासनं 3 टाइम तुम्हाला जेवण नाश्ता वगैरे सगळं महानगरपालिका करून देते. धन्यवाद. आणि सर्व प्रभागातले जेवढे पण आमचे नागरिक आहेत आणि विशेष करून राजूभाई आहेत यांचे आम्ही खूप आभारी आणि सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
नाही, तर रोगाविषयी काय वाटत नव्हतं, पण इतर लोकांना जे झालेलं त्यांना धसका बसलेला आणि ती लोक जे आपल्याला थोडंसं टाकवा पद्धतीने बघत होते किंवा आचरण करत होते, त्याच्या गोष्टीचं थोडं वाईट वाटत होतं. रोग हा एवढा मोठा नाही आहे कोणताही, म्हणजे हा याचा. तिथे गेल्यानंतर चांगल्या रीत्याने कॉपरेटिव्ह केलेलं आहे, त्या लोकांनी देखील चांगलंच सोयी केलेले आहे. असं घाबरून जाण्यासारखं काय अर्थ नाही, मस्त एन्जॉय वाटलं आम्हाला तर.
एन्जॉय वाटलं नाही, एन्जॉय करायला तिकडे गेलं पाहिजे असा अर्थ नाही ना.
आम्ही गेलो तर बरं व्हायला, पण त्याच्यापेक्षा आणखीन बरं झालो आता.
अच्छा, म्हणजे तिथे घाबरले,
एन्जॉय पद्धतीनेच आहे तिथं जी केलेली सोय आहे सरकारने, गव्हर्नमेंटने चांगली केलेली आहे, मस्त केलेली.
ती चांगली केली.
तसेच माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख राजू पाटील यांनी नागरिकांना सरकारच्या सूचना पाळण्यास सांगितले आहे.
नाही नाही, आता आपल्या देशावर कोरोनाचं संकट आलेलं आहे, तरी माझ्या प्रभागातले एक खैरे फॅमिली यांच्या मुलामुळे यांना सगळे दोन पॉझिटिव्ह आले, पण यांना नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे पूर्णपणे यांची ते इंडिया बुल्स इथे ट्रीटमेंट केली गेली आणि आज ते निगेटिव्ह आले म्हणून त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. तरी प्रभागाच्या लोकांनी सगळं ते घरी आले म्हणून त्यांचं स्वागत टाळ्या वाजून स्वागत केलं आहे माझ्या प्रभागाच्या लोकांनी. आणि त्यांना एवढंच आता लोकांना सांगणं आहे का हा आजार आहे, आता हा आजाराला काही हे नाही, पण लोकांनी सोशल डिस्टन्सिंग पाळावं, हात स्वच्छ ठेवावे आणि गर्दी एका ठिकाणी करू नये एका ठिकाणी, तेवढी काळजी लोकांनी आपली घेतली पाहिजे. घरात राहा, सुरक्षित राहा, एवढंच माझं म्हणणं आहे.